SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील हुतात्माभाई कोतवाल नाभिक सेवा संघाच्या संत सेना महाराज मंदिराच्या विकास कामासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन आमदार सत्यजित तांबे यांनी दिलंय. सध्या राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांच्या खासदार निधीमधून 10 लाख रुपयांचा निधी आमदार तांबे यांनी मंजूर करून घेतलाय. या निर्णयाबद्दल समस्त नाभिक समाजाच्या वतीनं आमदार तांबे यांचा छोटेखानी सत्कार केला गेला. गेली अनेक वर्षांपासून नाभिक समाजाचे संत सेना महाराज मंदिर निधीअभावी अपूर्ण अवस्थेत होतं. ही बाब आमदार तांबे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीनं निधी उपलब्ध करून दिलाय. नाभिक समाजाच्या मंदिरासाठी प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळाल्यामुळं समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. दिवाळीच्या निमित्तानं आमदार तांबे यांनी या मंदिराला भेट देत परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांनी मंदिराचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत माझ्याकडून संपूर्ण सहकार्य असेल असं आश्वासन दिलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुका अध्यक्ष बाबासाहेब जाधव यांनी केलं. नाभिक समाज बांधवांनी एकत्रित येत मंदिराची पायाभरणी सुमारे 70 वर्षांपूर्वी केली होती. मात्र निधीअभावी काम अपूर्ण राहिलं. आता मंजूर झालेल्या निधीतून मंदिराच्या विकास कामाला चालना मिळाल्यामुळे मंदिर लवकरच पूर्णत्वास जाईल असा विश्वास शहराध्यक्ष रमेश सचकर आणि तालुका अध्यक्ष बाबासाहेब जाधव यांनी व्यक्त केलाय.
बाबासाहेबजी कुटे ज्यावेळेस त्यांनी वीरभद्र विद्यालयासाठी निधी मोठा दिला जाहीर केला तेव्हा आम्हाला माहीत झालं की आपल्या समाजाचे एक माणूस जर हायस्कूलला जर एवढं दान करतोय तर आपल्या समाजासाठी म्हणून त्यांचं काही देणं लागते. म्हणून आमची सर्व मंडळी तालुक्यातली आणि सर्वच शहरातली मंडळी गेली आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी मंदिरासाठी सर 10 लाखाचा निधी दिला. आणि त्यानंतर मग या मंदिराचं थोड्याफार प्रमाणात काम करता आलं आणि तदनंतर मग असं छोटं छोटं काम करता करता आता पुन्हा एकदा यांनी उद्या उर्जितावस्था घेतली. आणि मध्यंतरीच्या काळात दादा आपण आमदार झाल्यानंतर सर्वांनाच आशा लागली की दादा नक्कीच आपलं काहीतरी काम करतील. आणि मला वाटतं 5 ते 6 महिने झाले त्यांचा दर 15 दिवसाला फोन आहे, काय झालं, गोरक्षने आम्हाला सांगितलंय की दादांना आम्ही शब्द मागितलाय, काय झालं, तर त्याची आज खरं तर या ठिकाणी फलश्रुती झालेली आहे आणि आज 10 लाखाचा निधी या ठिकाणी मिळाला आहे.
हो, आपण गेलो हो.
दादा नक्कीच या ठिकाणी आता जर आपण सर्व निरीक्षण केलं आहे, एक 20 लाखापेक्षा जास्त रक्कम या ठिकाणी आणखी जे काही परिपूर्ण काम करायचे की या ठिकाणी योग्य म्हणजे जे काही कार्यक्रम असतील ते कार्यक्रम जर आपल्या परिपूर्ण करण्यासाठी जर सुयोग्य असं हॉल असला पाहिजे, त्यासाठी 20 लाखापेक्षा जास्त रक्कम नक्कीच लागणार आहे. 10 लाखाचा निधी आपण मंजूर केलाच आहे. याहीपेक्षा आणखी ज्या ज्या वेळेस आम्हाला लागेल त्यावेळेस नक्कीच आपण मदत करणार आहोत.
आज आपली ह्या वास्तूला जी ऊर्जित अवस्था येणार आहे, चांगलं स्वरूप येणार आहे. खरं तर आता सरांनी उल्लेख केला तशी पूर्वीची दुकानं म्हणजे तुटपुंजी दुकानं होती आमची सगळ्यांची, लाकडाची, लाकडी खुर्च्या, हे ते सगळं काही त्याचं समृद्धी नव्हती. परंतु जशी पुढे पिढी निर्माण झाली, म्हणजे काही माणसं टोपीवाले गेले, पॅन्टवाले आले आणि मग ते हळूहळू थोडंसं दुकानदार थोडी अवस्था चांगली आली. आज तर दुकानदारीच्या बाबतीत दादांना एक सांगायचं आहे, निव्वळ सलून कारागीर जो आहे तो न्हावी समाजाचा आता राहिलेला नाही आणि ते एक अतिक्रमणच आहे म्हणण्यापेक्षा आता काय झालं, कौशल्य विकास किंवा स्वयंरोजगार या माध्यमातून सगळ्याच तरुणांना त्याच्यामध्ये जायचंच आहे. मग कोण कोण कुठला बिझनेस करणे आपल्या कोणाच्या हातात नाही आहे. पार्लरचा बिझनेस कोण करतंय, जेंट्स पार्लरचं कोण करतंय हे आपल्या हातात नाही आज मितीला. कारण ज्या नागरिकाला स्वतःच्या पायावर उभं राहायचं तो व्यवसाय करतो आणि मग पूर्वपार जे व्यवसाय करणारे आमचा दादा करतो, दादांसारखे जी माणसं आहेत हे सगळे पिछाडीवर झाले. म्हणजे पाहिजे त्या पटीत आता त्याचं उत्पन्नाचं साधन राहिलं नाही. आता या ठिकाणी अशोक दादा आहेत, नाही ते काम शक्य होत. म्हणजे जसजशी रिटायरमेंट होते, म्हणजे जसं जसं माणसं वयस्कर होतात तसं तसं बिझनेस सुद्धा कमी होतो.
आमच्या मंदिरात.
आणि म्हणून तर खरं या वास्तूचं या जे जे अवस्था जी आहे, खरं तर हे संघ जर कमवते असतो आम्ही चांगल्या पद्धतीनं तर याची अवस्था वेगळी झाली असती. परंतु आपण खूप मोठा सिंहाचा वाटा आज या ठिकाणी उचलला.
आणि त्या मिटिंगला आल्यानंतर मी विचार केला की ही वर्गणी काढून आपण काहीच करू शकत नाही, 1500 रुपयांनी होणारी कामं नाही. त्या मिटिंगमध्ये विषय मांडला मी की यासाठी आपल्याला आमदार खासदार यांचाच निधी घ्यावा लागेल. आणि मग त्याच्यानंतर मी तुमच्याबरोबर चर्चा केली तर तुम्ही अगदी एकच मिनिटात सांगितलं का लगेच मी करतो व्यवस्था. आणि मग दादांनी बाहेरचं कोणते मिलिंद बोंडे म्हणून खासदार त्यांचा निधी आपल्याला आणून दिला. म्हणजे दादांना जरी इथं आपल्याला देता येत नसता, परंतु त्यांनी आपल्याला तो निधी मिळवून दिला. हा फार मोठा भाग आहे. आणि एकच मिनिटात त्यांनी सांगितलं का मी हे काम करतो, काय अडचण नाही. मग आपण आपल्या संघटनेचं पत्र दिलं, आपण सगळे गेलो होतो. आणि आपले अध्यक्ष कायम फॉलोअपमध्ये असायचे, काय झालं काय झालं, काम आपलं अर्ध राहिलं. परंतु आज खऱ्या अर्थाने त्या कामाला एक मूर्त स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. दादा, आता आपण जरी 10 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, आता आम्ही बाकीचे आमच्या गावातलं खंडोबा देवस्थान ट्रस्टचं काम आमदार निधीतून वगैरे केले, त्यासाठी त्यातनं काही रॉयल्टी GSTमध्ये पैसे जातात. तर आपल्याला पुढं अजून 10-1 लाख रुपयाची जर मदत झाली तर या मंदिराचं पूर्ण काम गणिमीकरण होऊन जाईल आणि ते तुमच्याच हातून व्हावं अशी सगळ्या संगमनेरकर नागरिक बांधवांची इच्छा आहे.
शहर व तालुका.
शहर आणि तालुक्याची इच्छा आहे, शहर ग्रामीण नाभिक शहर नाही, याच्यापेक्षा नाभिक बांधव महत्वाचे आहे. परंतु आणि आम्ही पण तुमच्या पाठीशी काय भक्कम उभे राहणार आहे. तुमचं ज्या ज्या तुम्ही ज्या ज्यावेळेस तुम्ही आम्हाला आवाज द्याल, तुमचा संपूर्ण नाभिक समाज हा तुमच्या पाठीशी उभा राहील, ही या निमित्ताने मी आपल्याला ग्वाही देतो. कारण गेली अनेक वर्षे या समाजाकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि तो विषय मी तुमच्या कानावर घातलेला आहे. तुम्ही एकच मिनिटात सांगितलं की आपण यासाठी नक्कीच मदत करू आणि तुम्ही ती आज मदत या ठिकाणी आम्हाला दिली, त्याबद्दल संपूर्ण नाभिक समाजाच्या वतीनं, संगमनेर शहर ग्रामीणच्या वतीनं या ठिकाणी मी आपले पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आता सरांनी सांगितलं की नाभिक व्यवसाय हा त्याच्यावर फार अतिक्रमण झाले, हे नाभिक समाजातच नाही, सगळीकडेच झाले. आज आपण ते मार्केट कमिटीचं तिथं बघितलं तर सातपुतेंची दुकानं होती सलूनची, म्हणजे आज मराठा समाज पण आला आहे, मुस्लिम समाज पण आला. जुन्नर तालुक्यात अशी परिस्थिती शहरामध्ये तिथं नाव्यांची कमी मुस्लिमांची दुकानं भरपूर.
आपल्या इथं पण आहे.
इथं पण आपल्याकडे हबीब वगैरे बरेचसे सुरू झाले.
पूर्वीची जवळजवळ 115 दुकान 114 होत्या, आता परत एक झाली.
परंतु आता जी तरुण पिढी आली नाभिक समाजामध्ये ते पण बदल करतायत व्यवसायामध्ये, कारण शेवटी आता सगळं मार्केटिंगचा पार्ट झालेला आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या त्यासाठी जे दुकानांचे डिझाईन बदलवले, कामाच्या पद्धती बदलवल्या, काही ट्रेनिंग घेऊन येत आहेत लोक. आणि इथं नाभिक समाजातले तरुण जे आहेत ते पण आता हळूहळू आपले व्यवसाय प्रगती करतात. त्यामुळे आज तुम्ही आम्हाला जे या ठिकाणी योगदान दिलेले आहे नाभिक समाजासाठी, तर हे खरोखर आम्ही कायम स्मरणात ठेवू.
या ठिकाणी म्हणजे अक्षरशः माझ्या मते सर्व नाभिक समाज बांधवांनी म्हणजे अक्षरशः 4-4 रुपये जुन्या काळातील लोकांनी गोळा करून आज या ठिकाणी एवढी मोठी वास्तू उभी केली आणि त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच सिंहाचा वाटा उचलला. मी या ठिकाणी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो.
खाजगी जागेवर सरकारी पैसे देता येत नसतात. खाजगी जागेवर सरकारी पैसे फक्त राज्यसभेचे खासदारच देऊ शकतात, दुसरं कोणीच देऊ शकत नाही. लोकसभेचा खासदारही देऊ शकत नाही, आमदारही देऊ शकत नाही, कोणीच देऊ शकत नाही. आणि म्हणून ते प्रश्न आमच्या लक्षात आला. कलेक्टर ऑफिस, नगरपालिका यांनी आम्हाला तो प्रॉब्लेम सांगितल्यावर मग आम्ही एक राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे जे आहेत त्यांना मी विनंती केली. खरं म्हणजे ही विनंती मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना केली. त्यांनी अनिल बोंडेंना पत्र लिहिलं की असं असं हे काम आहे, त्यांना तुम्ही पैसे द्या. आणि मग ते त्यांच्या पक्षाचे खासदार असल्यामुळं मग त्यांनी मला त्या ठिकाणी पत्र पाठवलं आणि त्यांच्या पत्रावरून 10 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आणि त्याचं काम जे आहे ते एक 15-20 दिवसात आचारसंहिता जर अडचण आली नाही तर 15-20 दिवसात आचारसंहितेची अडचण आली तर महिना दीड महिन्यात, परंतु ते काम चालू होईल. आणि मी आता इथं आल्यानंतर प्रत्यक्षदर्शी सगळं पाहिलेलं आहे आणि प्रत्यक्ष पाहिल्यानंतर माणसाला कळतं की नेमक्या अडचणी काय आहेत. तर इथं जसं तुम्ही सांगितलं की 10 लाखात होऊ शकत नाही, ती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ह्या वास्तूला पूर्ण करण्यासाठी जेवढे पैसे लागतील ते सगळ्याची व्यवस्था करू. हे जे काम तुमच्या डोक्यात जे आहे का बुवा इथलं खालचं तुम्हाला सगळं रिनोव्हेशन करायचंय, तुम्हाला मूर्ती मागं घेऊन जाऊन मंदिर मागं न्यायचंय, वरचा हॉल पूर्ण करायचा आहे, त्याच्यानंतर गच्चीवर तुम्हाला समजा पत्र्याचा डोम करायचा आहे किंवा काही जिना करायचा आहे, जे जे व्यवस्था तुमच्या डोक्यात असतील त्या सगळ्या गोष्टी मी 100% पूर्ण करेल. त्यासाठी तुम्हाला कुठलाही इकडं तिकडं म्हणजे तुमच्या बांधवांना त्रास होणार नाही याची मी 100% तुम्हाला ग्वाही देतो. तुम्हाला जर समाजासाठी 200 रुपये रोज द्यायला सांगितले तर कदाचित तुम्ही 2 दाढ्या जास्त करा, म्हणाल नाही बा आपल्याला समाजासाठी हे 2 कटिंग समाजासाठी, हे 2 दाढ्या समाजासाठी, अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्की तुम्हाला सांगतो तुम्हाला एक चांगला पैसा जमा होईल आणि त्या पैशातून ज्येष्ठ नागरिक आणि मुलांचे शिष्यवृत्ती हे दोनच आयटम करायचे आणि दवाखाना, हे 3 जर गोष्टी जर केल्या तर कोणाकडेही जायची वेळ आपल्याला येणार नाही. एवढं आपण काम करावं. बाकी मंदिराचे वगैरे हे विकास कामं चालूच राहतील, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. मंदिर शेवटी आज आपण किती खर्च केला, 20 लाख जरी केला तरी 10-20 वर्षांनी परत ते जुनं होणारच आहे, परत आपल्याला करावंच लागणार आहे. ते आपण करतच राहू, कायम करत राहू, त्याच्याबद्दल काही शंका नाही. पण माणसं मोठे झाले पाहिजे आणि सक्षम झाले पाहिजे यासाठी पण आपण समाजाने काहीतरी काम करावं अशी देखील आपल्याला विनंती करतो. आणि हे काम घडवून आणण्याची संधी गोरक्ष मदने आणि तुमच्या सगळ्या मंडळींनी म्हणजे बाबासाहेब जाधव असतील, सस्कर काका असतील, हे सगळ्यांनी तुम्ही आम्हाला दिली. आता मला आठवतं तुम्ही दादांचं नाव घेतलं भाऊसाहेबांचं, त्यांचं म्हणजे सस्कर एक सस्कर होते, ते दुसरीकडे कुठं जात नव्हते. हा म्हणजे त्यांचं म्हणजे सकाळी नगर गौरवण गाडी निघाली का तिथं जाणार नाही तर इकडून त्या जोरव्याला जाणार, परंतु त्यांचं फिक्स होतं, म्हणजे कधी त्यांनी माणूस बदलला नाही, ते हे बदललं नाही. तर असे हे जुने ऋणानुबंध प्रत्येक माणसाचे असतात, त्याच्यामुळं आपण ते तसेच जपण्याचं काम भविष्यात पण करू. तुमच्या माध्यमातून मदने साहेब तुमचे आभार मानतो. नाही आता पाठपुरावा तुम्ही केला ना, तुम्ही पाठपुरावा केला म्हणून हे घडलं, नाही तर काय होतं रोजच्या धकाधकीच्या जीवनात माणूस विसरत असतो.
यावेळी C News Marathi आणि दैनिक नायकचे संपादक गोरक्षनाथ मदने, विठ्ठल कडुसकर, संतोष जाधव, अशोक सस्कर, कचरू भालेराव, वैभव बिडवे, गणेश सस्कर, भारत भागवत, सोमनाथ मदने, संजय बिडवे, सुनील गायकवाड, संजय रायकर, संजय जाधव, सुधीर कोल्हाळ, नकुल जाधव, संतोष बिडवे, गोरख शिंदे, माजी सरपंच पूनम मदने, विजयाताई जाधव, रुपाली रायकर, सारिका सस्कर, मनीषा सस्कर आदींसह नाभिक समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. आमदार सत्यजित तांबे यांनी मिळवून दिलेल्या मदतीबद्दल उपस्थित महिलांनीही कृतज्ञता व्यक्त केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.